म्हणजे प्रत्येक महापालिकेत एक लाख करून म्हणजे एकोणतीस लाख मुलांना आम्ही स्वतःच्या पायावर पकडणं हे आमच्या या निवडणुकीतलं टार्गेट आहे आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या काही गाईडलाईन्स मी गेल्या वेळेमध्ये व्हिडिओ काढला होता आपल्या एक मराठी माणसं दुकान पालिका थोड्या लागतील त्या अधिकाऱ्यांना मी जे काही प्रश्न विचारले त्याच्या उत्तर नव्हतं तो जे असा होता की लोकसंख्येच्या प्रमाणात टक्के नागरिकांना शहरामध्ये रोजगार देण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि हे दोन टक्के लोक म्हणजे प्रत्येक शंभर माणसामागे दोन लोकांना रोजगार हा रस्त्यावरती जे फूड स्टॉल असतात छोटे छोटे भातगाटे असतात स्टॉल असतात याच्यावरती रोजगार दिला पाहिजे असा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनचे महाराष्ट्र सरकारचं सुरक्षा असा एक कायदा आहे त्या कायद्यानुसार जर देशभरातील लोक जी तरुण कमवतात रोजगार करतात आमच्या मराठवाड्यातील सुद्धा यावं अशा प्रकारचं मला आव्हाने त्यांना सर्व काय पूर्ण इच्छा आमची जसं आपण गेल्यामध्ये पाहिलं की मराठवाड्यासह महाराष्ट्रातील लाखो तरुण मुंबईला आले त्यांनी मुंबई बघितलेली आहे मुंबईचे ऐश्वर वैभव बघितलेले त्या वैभवाशी साक्षीदार ते झालेले तर तसंच त्यांनी आता त्या वैभवामध्ये आणखी वाढ करण्यासाठी आपले कुटुंब चालवण्यासाठी आपल्या ग्रामीण भागाला सुद्धा जसं आपले काही लोक परदेशात काम करतात आणि भारताला पैसे पडतात तसं आमच्या ह्या मागास भागातील तरुणांनी मराठवाड्यातील तरुणांनी शहरामध्ये यावं अंडी विका चहा विका भजी विका इडली विका इडली वडा विका आणि शक्यतो विशेषतः हा धंदा करत असताना आपल्या मराठी पदार्थांचं जास्त ब्रँडिंग करावं अशा